नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे दोन ऑगस्ट, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी दाखवलेली आहे. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या बाजारामध्ये तुम्हाला दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटतील आणि काही तुम्हाला लाग जास्त करून तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. दुधाच्या म्हशी कमी असतात या बाजारामध्ये. आणि हा जो बाजार आहे नाशिक जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो, तालुका मालेगाव आहे. शुक्रवारी हा बाजार भरतो. बाजारात यायचं असेल तर तुम्हाला टायमिंग सांगून देतो मी. तर आठ वा आठ ते नऊ वाजेपर्यंत बाजारामध्ये पोहोचून जा मित्रांनो. तुम्ही सकाळ सकाळमध्ये तुम्हाला चांगल्या म्हशी पाहायला भेटणार आहे, नाहीतर लवकर इथं व्यवहार होऊन जातात आणि बाजार बारा वाजेपर्यंत खाली होऊन जातो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय. तर मित्रांनो आजचा मालेगावचा बाजार बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. फुल गर्दी आजच्या बाजारामध्ये.
बच्चे बी त्याच्या खाली ते दूध येते का? दूध बी पाच लिटर दूध आहे.
बच्चा बी का?
बच्चे ना भाऊ, बच्चे तर बच्चे सांगेन ना.
बच्चा बी म्हणते. जे बोलते बोलते एकच बोलते.
तू मग तू मग मी सांगितलंय तू मग हे नाही
मग राग मागू नको, यावर येतो.
किती महिन्याचे बोलले?
हे रागाचा काय संबंध?
पाच महिन्याची काही.
मग काय होईल?
काय सांगितलं, एकच सांगितलं सांगितलं
हा
तर मित्रांनो या पाच महिन्याची दूध पण या म्हशीला व्यवहार चालू आहे समोर.
वहिनी हे सांगितलं ना, हे कमी होईल. हे हे सांगितलं म्हैस बच्चे येते का? मागून देवे मागा देवे ना तिच्या बघा बघ म्हैस आहे ना मागाची ती बावीस म्हैस अशी देवी आठ बघ म्हैस. हा पाच महिन्याची बाबा, पाच महिन्याची म्हैस आहे ना, नाही चुकून आलं जंगल. हा कटवान नाही, जंगलची असेल तरच घ्यायची. तो म्हणला ना घ्यायची तर म्हैस बी घ्यायची. बच्चे बी हो ते.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. आता या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून लागण म्हशी वगैरे जास्त पाहायला भेटणार आहे. तीन महिन्यापासून तर तुम्हाला सात आठ महिन्यापर्यंत लागण म्हशी जास्त पाहायला भेटतील. बाजार वगैरे बघू शकता. आता सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, फुलाचे बाजार भरताय. तिकडे तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील आणि इकडे तुम्हाला लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता हे परभणीचे व्यापारी मित्रांनो, तरी तुम्हाला हे मालेगावचा बाजारमध्ये पाहायला भेटणार आहे. मालेगावचा बाजार, धुळेचा बाजार आणि चाळीसगावचा बाजार, तिघी बाजारमध्ये तुम्हाला हे परभणीचे व्यापारी पाहायला भेटते. एवढे लांब लांबचे लोक इकडे येतात मित्रांनो म्हशी घेण्यासाठी.
आता ही जी दावण आहे मित्रांनो, ही याच्या म्हशी, या फहीम कुरेशी यांच्या म्हशी, फहीम चौधरी. आता समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो.
अरे मत दो भैया, तेरे में
किती महिन्याची होई?
खाली
खाली आहे का? दूध आहे का? किती दूध येईल?
सहा सात लिटर सांगतो का आपण धरा पाच सहा लिटर.
असं आहे का? पाच सहा लिटर असेल.
हा खाली जोर.
तर मित्रांनो खाली ती दूध आहे फक्त तिला. माहिती तुम्ही तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता सुरुवातीला तुम्हाला काही जे बाहेरचे जे व्यापारी मित्रांनो ते तुम्हाला इकडं पाहायला भेटणार आहे, जे आग्राकडचे आहे जी, आणि तिकडं आपल्या गवडी पाहायला भेटतील मित्रांनो पुढं. तर या म्हशी बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. आता ही साडेतीन महिन्याची आहे, सड वगैरे बघू शकता. आता यांची सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये किंमत असते मित्रांनो. आता ही साडेचार महिन्याची आहे, ही पण साडेतीन महिन्याची,
दोन दोन.
ही पण साडेतीनची मित्रांनो. तर तुम्हाला काही किंमत पण व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे.
नमस्कार, तुमच्या चॅनल पाहून म्हशी पाहायला आलो आम्ही.
असं आहे का? कोण गावचे आपण?
आपण येवलेचे आहे ना, तुमचा चॅनल पाहतो म्हणून.
येवल्याचे आहे का? बरोबर. चॅनल पाहून आले का?
येवलेकडून आलो, तुमच्या नावावर आलो फक्त.
बरं, काय नाव आपलं?
सागर सावळीराम शिंदे.
बरं बरं. काही घेतल्या का अजून पाहताय बाजार?
बाजार पाहू राहिलो, आत्ताच आलो दूध टाकून.
बरं बरं. तर मित्रांनो म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर म्हशी आहे. तर आपले चॅनल पाहून येवल्याहून आलेले आहे मित्रांनो मालेगावच्या बाजारामध्ये. तर पहा मित्रांनो जोडा वगैरे तुम्ही, साडेचार चार महिन्याचे आहे मित्रांनो या.
पौने छह महीने की है.
ते आता कसं आहे मित्रांनो, म्हशी जा जास्त राहतात त्या, पण ते कसं चेक केल्यावर त्यांनी जेवढे सांगितलेलं असतं तर तेवढा इथं नंबर टाकलेला असतो मित्रांनो. आता काही काही याच्यामधून सहा सहा महिन्याचे आहे, पण ते कसं आहे आता ही साडेपाच महिन्याची इथं टाकलेलं आहे मित्रांनो. आता ही सहा महिन्याची सांगताय ते. आता यांची जी किंमत सांगायला गेलं तर नव्वद हजार रुपये त्यांचा त्यांची किंमत आहे मित्रांनो नव्वद. आता आपल्यावरती आपल्याला कितीला घ्यायची ती म्हैस.
कम ये छोड़ रे, ए, ये बीच वाली छोड़, वो दोनों ही खड़ी रख. निकाल ये दोनों इधर निकाल.
कितने महीने की समीर भाई?
छः.
ये छह महीने की है क्या?
वो तीन महीने की, ये चार महीने.
वो तीन चार महीने. छह वाली की क्या कीमत?
इसके नब्बे है.
इसकी नब्बे हजार. तर मित्रांनो, हिचे नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे. आपण त्यांना विचारलं पण नव्हतं मित्रांनो किंमत, तरी तुम्हाला एका बाजारचा एक अंदाज सांगून दिला होता मी म्हैस म्हैस पाहून. तर कसं आहे, आता ही नव्वद हजार रुपये जरीची. <laughs> क्या बोले क्या जोड़ी की?
जोड़ी के कितने बोला जोड़ी है?
इसका नब्बे बो- इसने नब्बे बोला, इसका नब्बे बोला है.
है
<laughs>
जोड़ी के दो लाख पाँच हजार.
दो लाख पाँच हजार जोड़ी की. कम होगा क्या जब बढ़ती रहेगा?
कम कम बढ़ती हो जाता ना.
कम बढ़ती हो जाता क्या जी? अपना नाम क्या शेठ?
इरफान.
इरफान भाई, नंबर बोलो तुम्हारा.
सतानवे सतानवे अट्ठावन डबल पचहत्तर बत्तीस.
हम्म हम्म हमेशा लाते क्या भैंस?
हमेशा
वो अपनी वाली है क्या वो भैंस?
नीचे अपनी वाली सब
ये वाली, ये वो लगी नहीं वो भी? दिखाओ दिखाओ इधर आ जाओ. अभी एक ये लगी हुई है, ये दूध वाली.
ये दूध वाली है, ये लगे ले चार महीने,
ये चार महीने की लगी है क्या शेठ? क्या बोला शेठ इसके?
तीन चार महीने का. इसके नब्बे हजार,
जी जी, ये भी लगी हुई है, इसके भी नब्बे हजार.
इसके भी नब्बे हजार. ये दूध वाली है, ये भी दूध वाली,
ये दूध वाली है, ये भी दूध वाली है. एक ये जनने को है क्या?
ये जनने को
इसके क्या बोला है?
इसके पचपन हजार.
इसके पचपन हजार. तर मित्रांनो, अं, ही तोलावरची पंचावन्न हजार रुपये.
ये पाड़ा,
हे पाडा आहे ना?
हाँ ये पाड़ा गिर पाड़ा है भी.
अरे वा. तर मित्रांनो, जर कोणाला गिर जा गिर जातीचा पाडा घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे, एकच नंबर क्वालिटी आलेला आहे बाजारामध्ये. तर अं, मागच्या बा एक दोन बाजार अगोदर मित्रांनो अशाच जातीच्या म्हशी सुद्धा आलेल्या होत्या बाजारामध्ये. आणि अकरा बारा वाजेला परत त्यांच्या गाड्या येतात मित्रांनो म्हशींच्या. ज्या म्हशी आता इथल्या इथं विकल्या गेल्या त्या तेवढ्या त्या इथं विकता मित्रांनो, आणि परत मग ते आपल्या धुळे बाजाराला घेऊन जातात याच म्हशी मंगळवारच्या दिवशी. तुम्हाला नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. आता बघू शकता, आता या यांची नव्वद नव्वद हजार रुपये तरी किंमत सांगताय मित्रांनो, तरी या म्हशी जास्तीत जास्त साठ पासष्ट हजारला कधी तुम्ही घ्यायच्या, जास्त महाग घेऊ नका मित्रांनो. आता जे नव्वद सांगताय, नव्वद हजारमध्ये तुम्हाला दुधाची म्हैस भेटते, म्हणजे लागण म्हैस घेऊन काय फायदा आहे तुमचा? त्यापेक्षा अशा म्हशी जर तुम्हाला घ्यायच्या असेल साठ हजार रुपये, अठ्ठावन्न हजार रुपये, पासष्ट हजार रुपये अशा किमतीमध्ये ज्या म्हशी घ्या. अशा जर राहिल्या तर त्याच्यापेक्षा थोडी जातीवंत राहिली तर तिच्याकडेच तुम्ही पंच्याहत्तर ऐंशी हजारला सपो पोहोचा मित्रांनो तुम्ही. आता तुम्हाला जे आपल्याकडचे जे व्यापारी गवळी त्यांच्या पण तुम्हाला मी म्हशी वगैरे दाखवणार आहे.
आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आजचा जो बाजार आहे, आता मागचे एक दोन बाजार आपण ते आलोच होतो, त्या बाजारापेक्षा आजचा जो बाजार आहे फुल बाजार भरलेला आहे. घेणाऱ्यांची संख्या संख्या पण आहे मित्रांनो बाजारामध्ये. आपले व्हिडिओ पाहून बरेच शेतकरी या बाजारामध्ये आलेले आहे म्हशी घेण्यासाठी. आता इकडचा जो बाजार आहे मित्रांनो, जे आपल्याकडचे जे गवडी आहे चाळीसगाव धुळेचे राहणार, त्यांच्या तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील. हो भैया, किती महिन्याची? सात महिन्याची का? बरं. तर मित्रांनो सात महिन्याची बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे. किती भावाची सांगायला किंमत? ऐंशी हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो सात महिन्याची ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बाजार म्हटलं मित्रांनो म्हणजे पंधरा वीस हजार रुपये कोणी किंमत आपल्याला वाढवूनच सांगतो. तर आपण त्यांचा नंबर वगैरे घेत नाही. तुम्हाला जर म्हशी घ्यायची असतील तर इथं बाजारात या. जे व्यापारी मित्रांनो आपण त्यांचा नंबर वगैरे घेणार आहे. तर कसं आहे, आपला व्हिडिओ इथं कायमस्वरूपी यूट्यूबला असतो, तर त्यामुळे काही शेतकऱ्यांना त्रास होतो. आता बघू शकता मित्रांनो क्वालिटी, एकच नंबर. एक सहा महिन्याची मित्रांनो, एक सात महिन्याची.
वरना सर रे काय रे बाजू जाऊ दे जरा जाऊन फिरवणार तिला.
तर मित्रांनो ही सात महिन्याची जर तुम्हाला म्हशी घ्यायची असतील या भाऊकडे तुम्हाला एकदम खात्रीशीर म्हशी भेटणार आहे मित्रांनो. आणि भाव पण चांगला असतो त्यांचा.
सहा महिन्याची, सात महिन्याची,
किती भाऊ जोड्याची?
सात महिने. जोड्याचे एक पंच्याण्णव सांगते.
एक पंच्याण्णव. तर मित्रांनो आता जोड्याची एक पंच्याण्णव आहे. म्हशी पण तशी आहे मित्रांनो, तोलावरच्या दीड दीड लाखाच्या म्हशी त्या. आता अशा क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो आपल्याला धुळे बाजारामध्ये दीड दीड लाखाला विकल्या गेलेल्या आहे. आणि गिर जातीची मित्रांनो बघू शकता तुम्ही. जास्त काही नाही मित्रांनो, असेल ती तिसऱ्या वेतात असेल किंवा दुसऱ्यामध्ये सांगता येत नाही. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो तर मयूर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. त्यांच्याकडे खात्रीशीर म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. गिर जातीची मित्रांनो, सहसा गिर जातीची म्हैस तर पाहायला भेटत नाही मित्रांनो लागणमध्ये. आता एवढ्या पट्ट्यामध्ये मित्रांनो सर्व आपल्याकडचे जे गवडी आहे ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे एवढ्या पट्ट्यामध्ये. आणि khandesh T V nine. आणि सुरुवातीला तुम्हाला ते आग्राकडचे जे व्यापारी मित्रांनो त्यांच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मी.
पुढे ऐंशी, पुढे दहा ऐंशी हजार जाईल.
बाप कोणता अंडा करू मला द्यायच्या बट्ट्याच्या भावानी आणि मी घेतो म्हशी ऐंशीच्या भावानी. अशा म्हशीला काय घाबरतो? बापरे, पंपमचे रेकीचे मला भेटेल नाही त्यांना. पंचावन्न रुपयाची मी कोपरगावला. हे काय म्हशीला जोरदार.
किती महिन्याची बोई?
ही पाच महिने.
पाच महिन्याची का? बरं. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता. आजच्या बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे.
सहा महिन्याची.
आता ही बघू शकता मित्रांनो, ही सहा महिन्याची,
कशी पार्टी? साठ हजार किंमत.
फक्त साठ हजार रुपये किंमत आहे. बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता, फक्त साठ हजार रुपये किंमत आहे. तर आपले भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खास करून एवढ्या लांब लांबचे बाजार तुमच्यासाठी कव्हर करतो मित्रांनो. आता म्हशी चेक करणारे पण इथंच असतात मित्रांनो. समोर म्हशी चेक केली जाते. इथं तुमचा व्यवहार झाला मित्रांनो, लगेच इथंच चेक करण्याची पण सोय आहे म्हशींची. आता कसं आहे मित्रांनो, बाजार म्हटलं मित्र म्हटलं म्हणजे बाजारात भरपूर म्हशी असतात. प्रत्येक म्हशीची किंमत तुम्हाला सांगता येत नाही व्हिडिओमध्ये. तुम्हाला एक अंदाज सांगून देतो. तर तुम्हाला कधी लागण म्हैस घ्यायची असेल तर पंचावन्न ते पासष्टचा किंवा जास्तीत जास्त सत्तर या भावामध्येच म्हशी घेण्याचा प्रयत्न करा. जास्त महाग घेऊ नका मित्रांनो, त्याच्यापेक्षा मग तुम्हाला दुधाची म्हैस परवडते. आता कसं चांगल्या मोठ्या मापाची म्हैस राहिली मित्रांनो, मग त्या म्हशीला जर तुम्ही थोडी महाग पण गेली ऐंशी हजार नव्वद हजारला जर चांगल्या क्वालिटीची गिर जातीची राहिली, जर तिला महाग पण घेतली तरी काय हरकत नाही. आता ही सुद्धा साडेसहा महिन्याची मित्रांनो. इथं तुम्हाला म्हशीची किंमत जे व्यापारी तुम्हाला ऐंशी हजार नव्वद हजार अशीच सांगतील. व्यवहारात कमी जास्त करून साठ हजार पासष्ट हजार अडुसष्ट हजार अशामध्ये तो व्यवहार होणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.